तर कारले पिवळे झाले बघा, छोटे छोटे. त्याच्यापासून बी तयार होतं. आळूचे पानं दाखवले. मुलांचं चालू आहे कलरचं काम. इथं कांद्याची भाजी कापली मी. आराध्य निघाला आहे शाळेत. हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता सुनबाई जी आहे ती सोनाली. सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. चला, सकाळचं तर सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे. आणि कारले आहे ना खूप छोटेचे चुवा कारले, पण पिवळे होऊन गेले. तर याचा काय प्रॉब्लेम आहे, गोमतीर शिपडावा लागतं झाडांवर, म्हणजे असं पिरियड्स वगैरे. तर चला, आता गोमतीर शिपडून द्यायचं आहे. आज मी घरी आहे, हॉटेलला काही गेले नाही. तर छान अशी लाल मिरचीची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला बघू किचनमध्ये. आराध्य जातो शाळेत. केली इकडं तयारी. तर ही मिरची ना आपण वरण भातासोबत, भाकरीसोबत, कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकतो. आणि तुम्ही 8-9 महिने, एखादा वर्ष पण टिकवू शकता विनेगर टाकून. पण आता मी थोडी बनवती आहे, त्यामुळं विनेगर काही वापरणार नाही आहे. तर लिंबाचा रस टाकणार आहे छान. तर आंबट, तिखट, थोडं मेथी वापरणार आहे मसाला करून, त्यामुळं थोडं कडसर. तर असं छान मिरची बनवती आहे. तर जाऊबाईच्या शेताचा व्हिडिओ आलेला आहे तुम्हाला, तर तिनेच पाठवल्या होत्या मिरच्या. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं रेसिपी. ठेवला आहे बघ ना. चला, इथं भांडं रेडी आहे. त्यातलं हे ब्लेड, तर धार आहे याला भरपूर. तर इथं घेतलं आहे मी लाल मिरच्या. तर जाऊबाईची शेती आहे, तो व्हिडिओ आलेला आहे तुम्हाला जाऊबाईच्या शेतीचा. तर तिकडनं आणलेले आहे लाल मिरच्या. त्याचं छान आपल्याला चटणी बनवायची आहे. पण 8 ते 9 महिने किंवा 7-8 महिने असं राहू शकत. तर बघा, इथं घेतले मी लाल मिरच्या. इथे आपलं भांडं आणि त्याचं हे ब्लेड आहे, तर धार आहे त्याला भरपूर. तर लाल मिरचीच आपल्याला बनवायची आहे छान, पण आज वेगळ्या पद्धतीने बनवायची आहे. चला, आता याचं आता बारीक कूट करून घ्यायचं आहे. आबडधोबडच वाटायचं आहे, तर आपल्याला लोणच्यासारखं बनवायचं आहे थोडंसं.
तर आधी ना मिरच्या धुवून ठेवल्या होत्या मी, पण थोडं मला पाणी वाटलं, मग मी परत नॅपकिननी पुसून घेते. आता इथं ना मी बारीक कात्रीने काप करून घेते, कारण हे याच्यात कट करतोय ना आपण, तर थोडा त्रास होईल आणि आपल्याला समजेल पण मिरची खराब आहे का काय असं. लाल मिरच्या आहे, सांगता येत नाही, पण छान आहे. हा ना, चला इथं बडीशेप भाजून घेते आधी. मोहरीची डाळ, मोहरी तुमच्याकडे डाळ असेल मोहरीची तर ती वापरा. आमचं पाणी आलेलं आहे, मोटरींचा आवाज येत असेल बरं का ताईंनो. इथं मेथी छान भाजून घ्यायची बारीक गॅसवर. बारीक गॅसवर भाजायचं छान वास येईपर्यंत. बघा छान वास आला आहे घरात. आता आपल्याला याचा बारीक मसाला करून घ्यायचा आहे. चला इथं मसाला घेतला आहे बारीक करून, आणि जास्त बारीक पण नाही, आबडधोबड करायचा. चला इथं लसूण, मिरच्या, चला असं झालेलं आहे. हे काढून घेते मी, घे ना आधी. चला इथं काढून घ्यायचं आहे सगळं. चला इथं काढून घेतलं आणि छान आपल्याला डाळ भातासोबत तोंडी लावायला, बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत. तर इथं 10 ते 15 आपण मिरे घेतले, हिंग आणि लवंगा आहे. चला इथं लवंगा घ्यायचे आहे टाकून, हिंग, इथं मिरे आणि आपल्याला याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. चला फोडणी याच्यावर ओतून घ्यायची आहे आणि मीठ घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. तेल बघा खाली गेलं आहे. आणि इथं मी अर्धी लिंबाची फोड हे करते आणि छान चव लागल.
लिंबू सगळीकडे हे करून घ्यायचं आणि मुरू द्यायचं छान. छान लागतं एकदम. तर तेल एकदम परफेक्ट झालं आहे. आता हे 2 ते 3 दिवसांनी खूप छान लागल बरं का. इथं आपण बडीशोप, मेथी दाणे आणि मोहरीची पावडर केली होती. तो मसाला तो टाकून घ्यायचा आहे. मिक्स करायचं. किती छान कलर आला बघा. आता छान मुरू द्यायचं आहे. हवा बंद बरणीमध्ये किंवा आपले जे लोणच्याचे छोटे छोटे येतात त्यात मिक्स म्हणजे भरून ठेवायचं. आणि डाळ भातासोबत, कुठल्याही भाकरीसोबत छान लागते ही मिरची. खालून आता काचेची बरणी आहे छोटी, त्यात मी हे भरून ठेवते. मी भरलं आहे आणि कलर खूप छान आला आहे. तर कलर दिसत असेल तुम्हाला. आणि छान हे 8 दिवस मुरू द्यायचं आहे. छान लागल बघा कलर.